नमस्कार, tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. नमो शेतकरी महासन्मान निधीचा सातवा हप्ता कधी शेतकऱ्यांच्या खात्यात येणार, पोळ्याच्या आदल्या दिवशी येणार का पुढे हप्ता वाढणार, याच्या संदर्भात आपण माहिती जाणून घेणार आहोत. नमो शेतकरी महासन्मान निधीचा सहावा हप्ता आणि pm Kisan योजनेचा विसावा हप्ता हा पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात आलेला आहे. त्यातच आता एक महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे. आतापर्यंत pm Kisan योजनेचा जो विसावा हप्ता आहे तो नऊ करोडपेक्षा जास्त शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग करण्यात आलेला आहे आणि तब्बल वीस हजार करोडपेक्षा अधिक राशी या ठिकाणी पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात आलेली आहे. आता नमो शेतकरीचं आणि pm Kisan योजनेचं कनेक्शन काय आहे ते पुढे आपण पाहणार आहोत. तर नमो शेतकरी महासन्मान निधीचा आता सातवा हप्ता येणं बाकी आहे. त्याच्यापूर्वी नमो शेतकरी महासन्मान निधीच्या सहाव्या हप्त्यासाठी त्र्याण्णव पॉईंट सव्वीस लाख शेतकरी हे पात्र होते. आणि लक्षात ठेवा, pm Kisan योजनेला जे शेतकरी पात्र आहेत ते शेतकरी नमो शेतकरी महासन्मान निधीच्या पुढच्या हप्त्यासाठी पात्र राहतील. तर pm Kisan योजनेमध्ये ब्याण्णव लाख शेतकऱ्यांना या ठिकाणी हप्ता मिळाला होता. तर काही दिवसानंतरच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना सहाव्या हप्त्याबद्दल महत्त्वपूर्ण शासन निर्णय आला होता. याच्यामध्ये तब्बल सोळाशे बेचाळीस पॉईंट अठरा कोटी इतका निधीसुद्धा या ठिकाणी वितरित करण्यात आला होता. आता नमो शेतकरी महासन्मान निधीचा सातवा हप्ता ज्यावेळी शासनाचा महत्त्वपूर्ण GR येईल त्याचवेळी शेतकऱ्यांना नमो शेतकरी महासन्मान निधीचा सातवा हप्ता त्यांच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. आता नमो शेतकरी महासन्मान निधीच्या सातव्या हप्त्यासाठी किती शेतकरी पात्र राहणार आहेत ते सुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. आत्तापर्यंत प्रधानमंत्री किसान सन्मान निधीचा विसावा हप्ता हा थेट पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग करण्यात आलेला आहे. तर महाराष्ट्र राज्यातील एकूण जे शेतकरी आहेत विसाव्या हप्त्यासाठी शहाण्णव पॉईंट एकावन्न लाख शेतकरी या ठिकाणी पात्र आहेत आणि त्यांच्या खात्यावरती तब्बल एकोणीसशे तीस पॉईंट तेवीस कोटीची रक्कम या ठिकाणी जमा करण्यात आलेली आहे. म्हणजे महाराष्ट्र राज्यातील शहाण्णव पॉईंट एकावन्न लाख शेतकरी हे नमो शेतकरी महासन्मान निधीच्या सातव्या हप्त्यासाठी पात्र आहेत. तर नमो शेतकरीचा मीडियानुसार मिळालेल्या माहितीनुसार बैलपोळ्याच्या दिवशी हा हप्ता जमा केला जाऊ शकतो अशी बातमी या ठिकाणी येत आहे.
तर शासन निर्णय आला तरच लगेच हा सातवा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होईल. आता बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी वार शुक्रवार आहे. या दिवशी पिठोरी अमावस्या आहे. त्याच्यानंतर तेवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी वार शनिवार आहे. पोळा श्रावण कृष्ण अमावस्या आहे. तर बैल पोळ्याच्या आधी हा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावरती येईल का, असा एक प्रश्न या ठिकाणी उपस्थित होत आहे. तर बैल पोळ्याच्या आधी जर हे पैसे शेतकऱ्यांना भेटले तर नक्कीच त्यांना आर्थिक मदत या ठिकाणी होईल, पण तशी अधिकृत घोषणा या ठिकाणी करण्यात आलेली नाही. तर आता आपल्याला वाट पाहावं लागणार आहे की pm Kisan योजनेचा विसावा हप्ता तर शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात आलेला आहे. त्याच्याच काही दिवसानंतर म्हणजे बैलपोळ्याच्या आदल्या दिवशी शेतकऱ्यांना महत्त्वपूर्ण शासन निर्णय काढून या ठिकाणी नमो शेतकरी महासन्मान निधीचा हप्ता जर वितरित झाला तर नक्कीच शेतकऱ्यांना या ठिकाणी आर्थिक आधारसुद्धा मिळेल. आता अधिकृत घोषणा ही केव्हा होईल याची शेतकरी आतुरतेने वाट पाहत आहे. त्यापूर्वी शेतकऱ्यांनी एक काम करायचं आहे, तुम्हाला बेनिफिशरी स्टेटस पाहायचा आहे. N S M N Y Maha I T dot O R G ही नमो शेतकरी महासन्मान निधीची अधिकृत वेबसाईट आहे. या वेबसाईटवरती जाऊन तुम्ही तुमचं बेनिफिशरी स्टेटस पाहू शकता. सर्वप्रथम या अधिकृत वेबसाईटवरती गेल्यानंतर तुम्ही क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर बेनिफिशरी स्टेटसचं एक ऑप्शन उघडेल. याच्यामध्ये रजिस्ट्रेशन नंबर जो pm Kisan योजनेचा आहे आणि आधार रजिस्टर्ड मोबाईल नंबर म्हणजे pm Kisan जोडलेला आधार क्रमांक या ठिकाणी तुम्हाला मोबाईल क्रमांक टाकायचा आहे. त्याच्यानंतर कॅप्चा कोड टाकायचा आहे आणि गेट आधार ओ टी पीवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही क्लिक करचाल त्याच्यानंतर ओ टी पी टाकल्यानंतर तुमच्यासमोर नमो शेतकरी महासन्मान निधीबद्दल एक महत्त्वपूर्ण स्टेटस दाखवल आणि त्याच्याप्रमाणे तुम्हाला पुढचा निर्णयसुद्धा या ठिकाणी घेता येईल. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी ही एक नमो शेतकरी महासन्मान निधीच्या सातव्या हप्त्याबद्दल अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनेलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.